पाय लुळे पड पडतात सुरुवातीला. जी बी एस हा एक Guillain-Barré Syndrome म्हणून आजार आहे. हा आत्ता आलेला नाही आहे, वर्षानुवर्ष त्याचं चालूच आहे. Guillain-Barré Syndrome जो विषाणूपासून होतो, त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पाय लुळे पड पडतात सुरुवातीला. जर तसं काही असेल तर तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा, आपला आपण काही ठरवू नये. तसंच आज खूप या आजारा जी बी एसबद्दल खूप अफवा पसरत आहेत. अफवांनाच्या अफवांना बळी पडू नये कोणीही. तुम्हाला खूप कमी प्रमाणात आजार आहे हा आणि आज आलेला नाही आहे, त्याच्यासाठी बळी न पडता आपण सगळ्यांनी डॉक्टरना दाखवून तपासून घेऊन ठरवावं की डॉक्टरला ठरवू द्यावं की काय आजार आहे, आणि जर जी बी एस झाला तर याचा उपचार करण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत.
राज्यभरामध्ये जे आहे ते जी बी एसचे जवळपास दीडशेच्या वर रुग्ण या ठिकाणी आढळून आलेले पाहायला मिळते. मात्र मग आपण आता जालना जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीनं अलर्ट म्हणून तुम्ही कुठले म्हणजे सोय व्यवस्था व्यवस्था केली?
काय व्यवस्था केली? हा आजार आजच आलेला नाही आहे. सतत त्याचे एक दोन पेशंट भेटत असतात. वर्षाला दोन चार पाच दहा पेशंट असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटतात. आता पूर्ण महाराष्ट्राचे जमा केल्याच्या नंतर तो आकडा जास्ती दिसू लागला आहे, पण हा असा काही एपिडेमिक असा आजार नाही आहे. त्याच्यासाठी त्याच्यापासून घाबरायची गरज कुणालाही, कोणत्याही नागरिकांना नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.